सगळे ज्येष्ठ नागरिक आहात, मलाच भूक लागली तर तुम्हालाही भूक लागलेली असणार आहे, तर मी मोजून एक दहा मिनिटं बोलणार आहे. आई वडील व ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्था नंदुरबार आणि या संस्थेचं काम करणारे श्री बारकू पाटील, इंदवे सर, त्यांची सगळी सहकारी मंडळी, या सगळ्यांच्या आग्रहामुळे आज हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव हे तुम्हाला माहिती असेल. तुमचे नातू, तुमच्या घरातली तरुण मुलं मुली ही विद्यापीठाची विद्यार्थी असतील, शिकत असतील अशा ऐकून तुम्ही असाल. तर विद्यापीठ हे जे क्षेत्र आहे, विद्यापीठ हे उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करत असतं. पण विद्यापीठाचं काम जे आहे ते उच्च शिक्षणापुरतं मर्यादित नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा विद्यापीठ काही वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतं. कारण विद्यापीठामध्ये म्हणजे विद्यापीठाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या महाविद्यालयांमध्ये जी मुलं मुली येतात ती कुठून येतात, ती ज्या कुटुंबामधनं येतात, ज्या समाजामधनं येतात, त्या कुटुंबातले आणि समाजाचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. त्याच्यामुळे त्या कुटुंबाच्या समाजाच्या प्रश्नांना देखील काहीतरी आपण उत्तर द्यायला हवं, त्याचे काही निराकरण करण्यासाठी विद्यापीठाची जर मदत झाली तर निश्चितच चांगलं होईल, ही भूमिका विद्यापीठाची आहे. म्हणून विद्यापीठामध्ये एक विभाग आहे, त्याचं नाव तुम्ही गेले दोन तास ऐकताय, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग. तर हा विभाग काय करतो, तर हा विभाग समाजातल्या वेगवेगळ्या घटकांकरता वेगवेगळे उपक्रम आयोजित करतो. म्हणजे या विभागाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांकरता गेल्या चार वर्षांपासून वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे आजचा एक उपक्रम आहे. म्हणजे आज पंधरा जून आहे, ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध जागृती दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर या निमित्ताने आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतो. असे ज्येष्ठ नागरिकांशी संबंधित त्यांचं आरोग्य तपासणी असेल, त्यांना कायदाविषयक मार्गदर्शन असेल, त्यांचं समुपदेशन असेल, म्हणजे समुपदेशक आपल्या दारी, अशा पद्धतीचे वेगवेगळे कार्यक्रम आमच्या या विभागाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतले जातात. त्याच्यामुळे हा विभाग ज्येष्ठ नागरिकांकरता काम करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आम्ही गेल्या वर्षापासून एक उपक्रम सुरू केला आहे, शेतकरी सहायता योजना. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने शेतीबद्दल, सेंद्रिय शेतीबद्दल, बी बियाणांबद्दल, कीटकनाशकांबद्दल, शेती आधारित पूरक उद्योगांबद्दल वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन तज्ज्ञांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देत असतो. तर या विभागाचा हेतू हाच आहे की समाजामध्ये जे वेगवेगळे घटक आहेत त्यांचे प्रश्न लक्षात घेऊन त्याच्याकरता विद्यापीठ काही मदत करू शकतं का. तर थोडक्यामध्ये मी म्हणेल की हा विभाग या पद्धतीने समाज आणि विद्यापीठ यांच्यामध्ये एक दुवा म्हणून काम करताना आपल्याला दिसून येतो. त्याच्यामुळे विद्यापीठाचं काम या तीन जिल्ह्यांमध्ये, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये केवळ उच्च शिक्षण देणं एवढ्यापुरतं मर्यादित नाही, तर समाजातल्या वेगवेगळ्या घटकांकरता विद्यापीठ काम करू इच्छितं. म्हणून आमचा विभाग हा गेल्या चार वर्षांपासून ज्येष्ठ नागरिकांकरता वेगवेगळे उपक्रम घेतोय. आज आपण ज्या विषयावरती चर्चा करण्याकरता इथं जमलेलो आहोत की ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा जो आहे, तर म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही साक्षर झालं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की इथं तीन प्रकारचे लोक जमलेले आहेत. म्हणजे ज्यांच्यासाठी हा कायदा आहे ते ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तर या कायद्याबद्दल साक्षर असलंच पाहिजे. म्हणजे आपल्या हक्काबद्दल तर आपण लोकशाही व्यवस्थेमध्ये जागरूक असलंच पाहिजे. त्याच्यामुळे हा ज्येष्ठ नागरिक कायदा काय हे तुम्हाला तर माहिती पाहिजे ज्येष्ठ नागरिकांना. दुसरे दुसरा जो घटक या ठिकाणी उपस्थित तो माझ्या वयाचा आहे, म्हणजे की जो अजून ज्येष्ठ नागरिक या कॅटेगरीमध्ये येणार आहे, त्याला याची कायद्याची माहिती पाहिजे, म्हणजे तो आत्तापासून सजग होईल, बरोबर आहे. त्याचा मेंदू, त्याचं मन हे त्या दिशेने तयार होईल, बरोबर आहे. आणि तिसरा जो घटक आहे तो गणेश मिसाळ साहेबांसारखा या ठिकाणी होता की जो या कायद्याची अंमलबजावणी करतोय. सगळ्यात महत्वाचं काय, आजचं आजच्या ज्या आपल्या पुढच्या समज समस्या आहेत समाजामधल्या किंवा कुटुंबामधल्या सुद्धा, तुम्ही बघा कुटुंबातल्या समाजातल्या समस्या, त्याचं मूळ कारण कशामध्ये माहिती का, की निर्णय घेण्याच्या जबाबदारीच्या पदावरती जी व्यक्ती बसलेली असते ना, ती आपली जबाबदारी नीट पार पाडत नाही आणि निर्णय व्यवस्थित घेत नाही. त्याच्यामुळे सगळ्या जो असतो, ती जबाबदारी आणि त्याची निर्णय घेण्याची क्षमता जर अतिशय चांगली असेल तर ते कुटुंब एकसंध राहतं. म्हणजे तुम्ही सगळे त्या अवस्थेमधून जात आहात किंवा गेलेले आहात. तुम्ही कुटुंबाचे प्रमुख होता, आता ते प्रमुखपद तुमच्या मुलांकडे, तुमच्या सुनांकडे हस्तांतरित झालेलं आहे. तर हा सत्ता संघर्ष सुद्धा अनेक प्रश्नांना जन्म देणारा असतो, बरोबर आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक पुरुषांपेक्षा ज्येष्ठ नागरिक महिलांच्या बाबतीमध्ये हा कौटुंबिक सत्ता संघर्ष फार निकरीचा किंवा जिकरीचा प्रश्न म्हणून उभा राहिलेला असतो. त्याच्यातनं अनेक प्रश्न निर्माण होतात. तर त्याच्यामुळे आपल्याला कळलं पाहिजे सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे मी तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, मला काही अधिकार नाही तसं सांगण्याचा, पण मी माझ्या पिढीलाही सांगतो की आपल्याला कळलं पाहिजे की आपण जेव्हा जबाबदारीच्या पदावर असतो, म्हणजे गणेश मिसाळांसारखे प्रत्यक्ष जबाबदारीच्या पदावर खुर्चीवर असणारी माणसं, तेव्हा आपण ज्या जबाबदाऱ्यांचं भान राखून आपण निर्णय घेतो, तर आपल्याकडे निर्णय घेण्याची आणि निर्णय अतिशय तटस्थपणे आणि अधिक अचूकपणे घेण्याची क्षमता असेल तर आपण आपलं कुटुंब असेल, समाज असेल, समाजातले घटक असेल, यांचं कसं भलं करू शकतो, याची अनेक उदाहरणं मिसाळ साहेबांनी त्यांच्या बोलण्यामधनं दिलेली आहे. नाहीतर म्हणूनच अनेक प्रश्न त्याच्यातून निर्माण होतात. हे तीनही घटक आहेत. आपण लोक म्हणजे राज्य आपल्याकडे आपल्याकडे मध्यस्थी ते निर्भया तर फाशी असू शकत नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे कुठलाही कठोर कायदा हा कुठल्याही समस्येचं निराकरण करण्यासाठी फारसा उपयोगी पडत नाही असं. मग कायदा उपयोगी पडत नसेल तर कायद्याची गरज केव्हा पडते? म्हणजे आपल्या महाराष्ट्रात एक गाव प्रसिद्ध आहे की जिथं कुठल्याच घराला कुलूप नाही असं म्हटलं जातं, बरोबर आहे. गाव प्रसिद्ध आहे की नाही, अनेक जण बघून आले असेल, जाऊन आले असतील, देव दर्शन बिर्शन करून आले असतील. तर त्या गावामध्ये कुलप नाही आहेत, बरोबर आहे. तर पण आता त्या गावामध्ये घरांना कुलप लागली असतील तर कशामुळे लागली असतील ती?
इथं जरी कायदा जरी केला की घराला कुलूप लावू नये तरी लोक ऐकणार आहेत का? त्याच्यामुळे कायदा हे अंतिम उत्तर असू शकतं, पण ते एकमेव उत्तर असू शकत नाही. आणि कायद्याने किती प्रश्न, म्हणजे आपल्या देशात किती कायदे, भारतीय का राज्यघटनेने जी कायदे व्यवस्था निर्माण केली ती जगातली सर्वोत्कृष्ट कायदे व्यवस्था आहे. पण त्या कायद्यांच्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेमध्ये इतक्या पळवाटा, इतके छुपे मार्ग आहेत आणि त्यांचा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने गैरवापर आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा निश्चितच चांगला आहे. म्हणजे बारकू पाटलांशी ज्या अनेकदा भेटी झाल्या, ते आता इंद्रे सरांनी उल्लेख केला की आम्ही ज्येष्ठ नागरिक सहायता दूत म्हणून एक प्रशिक्षण कार्यक्रम राबवतो. जे तरुण तरुणी आहेत, युवक आहेत, त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे सहायता दूत म्हणून काम करावं. कारण अनेक ज्येष्ठ नागरिकांची आमच्याकडे मागणी असते की त्यांना मदतीसाठी कोणीतरी मुलगा पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, कोणाला पेपर वाचून देण्याकरता पाहिजे, कोणाला पुस्तक वाचून देण्याकरता पाहिजे, कोणाला एटीएम मध्ये सोबती करता पाहिजे, कोणाला बँकेत जायचंय, कोणाला भाजीपाला आणायचं. तर त्याच्याकरता ज्येष्ठ नागरिक सहायता दूत प्रशिक्षण असा पाच दिवसाचा कार्यक्रम आम्ही घेतो आणि शंभर मुला मुलींना आम्ही या ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रशिक्षण दिलं. म्हणजे त्या प्रशिक्षणात सगळं की ज्येष्ठ नागरिकांची शारीरिक काळजी कशी घ्यावी, मानसिक काळजी कशी घ्यावी, त्यांच्याशी संवाद कसा साधावा, त्यांचे प्रश्न कसे समजून घ्यावे. आम्ही जळगावमधल्या एका वृद्धाश्रमातल्या ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं, त्यांचे अनुभव विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले. तेव्हा बारकू पाटलांची पहिली भेट झाली, म्हणजे त्यांनाही वक्ता म्हणून बोललो होतं कायद्याबद्दल बोलण्यात. तर ते हेच सांगत होते की कायद्याबद्दलच अनेकांना माहिती नाही आणि ज्यांना माहिती असायला पाहिजे, म्हणजे मिसाळ साहेबांसारखे ते ज्यांना खरं तर माहिती असायला पाहिजे, ते पण पुन्हा पुन्हा सांगत होते की निर्णय दिल्यानंतर मी कायदा बघितला. बरोबर. म्हणजे बघा, अनेक प्रश्न हे कायद्यापेक्षा आपल्या आंतरिक इच्छाशक्तीच्या बळावरती सोडवता येतात. कायदा माहिती, कायदा कधी वापरावा? कायदा ही कठोर भूमिका आहे. कठोर भूमिका केव्हा गरजेची? जेव्हा काही निर्णय उपायच नाही, काहीच करता येत. पण मला असं वाटतं की म्हणून आपली आंतरिक इच्छाशक्ती महत्वाची. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्याची जी मुळं आहेत ती पण आपण नीट समजून घ्यायला पाहिजे. कायदा तर समजून घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की जग बदलतंय, जीवनशैली बदलते. खूप मोठा विषय, मी अगदी थोडक्यात बोलतोय. आपली जीवनशैली बदलते, जगण्याचे प्राधान्यक्रम बदलत आहेत. बरोबर. म्हणजे माझा पाच आकडी पगार आहे तर माझा बंगला असला पाहिजे, घरा-, घराची एक टू व्हीलर आणि एक चारचाकी असलीच पाहिजे, माझा पुण्याला किंवा नाशिकला फ्लॅट असला पाहिजे, बरोबर आहे. महिन्यातनं एकदा मी माझ्या शहरातल्या नवनवीन उंची हॉटेलमधल्या जेवणाचा आस्वाद घेतलाच पाहिजे, बरोबर आहे. वर्षातनं दोन वर्षातनं मी भारतामध्ये कुठेतरी चांगल्या ठिकाणी फिरून आलं पाहिजे, नाहीतर इतरांप्रमाणे मी परदेश भ्रमण तरी केलंच पाहिजे. हे सगळे जे आपले जीवनशैलीचे जगण्याच्या स्टेटसचे सगळे निकष बदललेले आहेत, त्याच्यामधनं आपली कुटुंब व्यवस्था विस्वसित झालेली आहे, विस्कटलेली आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे माणसांपेक्षा म्हणजे मला असं वाटतं की आमच्या लहानपणी, तुमच्या लहानपणी तर खूप सु-, समृद्धी होती. समृद्धी काय आर्थिक नाही आहे, आर्थिक समृद्धीबद्दल बोलतो. तर माझ्या लहानपणी मला असं आठवतंय की दिवाळीची आणि उन्हाळ्याची सुट्टी ही चुलत भाऊ, मावस भाऊ, मामी बहीण, सगळ्यांनी मा काका, मामा, मावशी, आत्या, चुलत चुलतच्या पलीकडचे सगळे एकत्र येऊन दिवाळी साजरी करण्यामध्ये, आजोळी किंवा काकांच्या घरी, मामाच्या घरी अशी साजरी करण्यामध्ये जी समृद्धी होती ती आता राहिली. तर त्याच्यामुळे हा जो मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की कुटुंब व्यवस्थेची घडीच विस्कटलेली आहे. आणि त्याच्यामुळे काय झालंय की आपले जे नातेसंबंध आहेत, आपले जे नातेसंबंध आहेत त्या नातेसंबंधांमध्ये एक तणाव निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे प्राधान्यक्रम बदलला आहे आणि त्याच्यामुळे घरातल्या मुलाला आणि सुनेला घरातल्या ज्येष्ठ नागरिकांची अडगळ वाटायला लागली. त्यांच्या म्हणजे आमची पिढी आणि आमचे वडील यांचे संबंध काही फार चांगले होते अशातला भाग नाही, बरोबर? म्हणजे वडिलांशी संवाद साधणं हा एक मोठा प्रश्नच होता, पण मी आणि माझी मुलगी यांच्यामधला संवाद मात्र आहे. म्हणजे हे जे स्थित्यंतर हे बदललेलं आहे. आणि आधीच्या काळात कसं होतं की घरामध्ये तीन मुलं, चार मुलं, पाच मुलं अशी होती, बरोबर? ती कधी लहानाची मोठी होत होती हे आईबापांना कळतही नव्हतं, ही पण स्थिती होती. आता काय झालंय, पालक अति जागरूक झाले. तर एक मुलगा एक मुलगी, बरोबर, याच्या पलीकडे संसार नाही. त्याच्यामुळे काय झालं की जगण्यामध्ये जी एक समृद्धता होती किंवा जगण्यामध्ये जे एक समाधान होतं ते समाधान हरवत चाललं. त्याच्यामुळे आपले जे सगळे प्रश्न आहेत आता आपल्या कौटुंबिक नातेसंबंधातून निर्माण झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण म्हणजे आमच्या पिढीने, म्हणजे तुमची पिढी तर फार पुढे निघून गेली, आमच्या पिढीने आपल्या कौटुंबिक नातेसंबंधांवरती काम करण्याची गरज आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण जे प्राधान्यक्रम बदललेत ना त्याच्यामध्ये आपले कौटुंबिक नातेसंबंध जपणं, त्याच्यामध्ये आपुलकी आणि जिव्हाळा ओतणं हा प्राधान्यक्रम आता राहिलेला नाही. आणि त्याच्यामुळेच हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत की ज्येष्ठ नागरिक आणि त्यांची मुलं मुली यांच्यामध्ये ताणतणाव निर्माण झाला. आणि काय झालेलं आहे की म्हणजे आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये जी टेक्नॉलॉजी दिलेली आहे, बरोबर आहे, जे तंत्रज्ञान दिलेलं आहे आता, त्या तंत्रज्ञानाने सुद्धा आपल्या जगण्यामध्ये बदल केलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कायदा ही एक आपल्या लोकशाहीमध्ये केलेली एक व्यवस्था आहे. जर प्रश्न सुटत नसेल योग्य मार्गाने तर कायद्याची अंमलबजावणी, कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे. पण कायद्याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की आपल्या कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये जो एक दुरावा निर्माण झाला आहे, जे ताणतणाव निर्माण झाले, त्याच्यावरती आपण काम करण्याची गरज आहे. आपले कौटुंबिक नातेसंबंध कसे सुदृढ होतील याच्याकडे आपण लक्ष घेत द्यायला पाहिजे. म्हणजे चुकीची म्हणजे गैरसमज करून घेऊ नका, पण मी असं म्हणेल की तुमच्यापैकी ज्येष्ठ नागरिकांनी किती जणांनी आपल्या मुलांच्या खांद्यावरनं हात फिरवला आहे, मुलाच्या, मुलीच्या? साधा प्रश्न आहे माझा बरं. म्हणजे मी कौटुंबिक नातेसंबंधांबद्दल बोलतोय त्याच्यामुळे सांगतोय मी तुम्हाला. म्हणजे एक साधी गोष्ट आहे, म्हणजे जे तटस्थतेचं अंतर आहे, तुमच्या वयाचे ज्येष्ठ नागरिक आणि तुमची मुलं मुली यांच्यामध्ये एक अंतर आहे, एक गॅप आहे, तो कसा भरून निघेल. आणि मला असं वाटतं की त्याच्या बाबतीत तुमच्यापेक्षा त्या तुमच्या मुला मुलींच्या पिढीचाच पुढाकार अधिक महत्त्वाचा आहे, कारण तेच त्यांच्या स्वभावामध्ये, त्यांच्या वर्तनामध्ये अधिक बदल करू शकतात. तुमच्यामध्ये आता बदल होणार नाही, तुम्ही वयाच्या एका उतरणीच्या टप्प्यावरती लागलेला आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की कायदे समजून घ्या, कायद्याच्या मार्गाने जावं लागलं तर नाईलाज म्हणून तो मार्ग स्वीकारावाच लागतो. आमच्याकडे अनेक ज्येष्ठ नागरिक येतात. एकतर जळगावमधले एक ज्येष्ठ नागरिक आले होते, त्यांनी पेपरमध्ये कुठेतरी आमच्या कार्यक्रमाची बातमी वाचली आणि ते तडक विद्यापीठात निघून आले. दोन ते तीन तास तो माणूस फक्त स्वतःबद्दल बोलत होता. म्हणजे अपेक्षा काय आहे ज्येष्ठ नागरिकाची, माझं म्हणणं ऐकून घ्या. बरोबर. आता बऱ्याचदा होतं की तुमच्या पिढीमध्ये ज्या लोकांनी आयुष्यभर मेरी सुनो असा कारभार केलेला आहे त्यांना आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये फार त्रास होतो. मी तेच म्हणतो, कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये दुरावा का निर्माण होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे आमच्या पिढीकरता सांगतोय बरं का, तुम्हाला सांगून आता काही उपयोग नाही. त्याच्यामुळे की माझ्या पिढीकरता सांगतोय की आपण इतरांशी संवाद साधायला अधिकाधिक मोकळीक द्यायला हवी. बरोबर आहे, कुणी का असेल ना, लहान मोठा सगळ्यांशी संवाद साधला पाहिजे. म्हणजे कसा की त्या, त्याच्यामुळे काय होतं, त्या संवादामुळे त्या नात्यामध्ये एक सुदृढता निर्माण होण्याची शक्यता असते. कारण काय झालंय की आता तुम्हाला कुणाशी बोलावं हा प्रश्न आहे, कुणाला आपल्या मनातल्या गोष्टी सांगाव्यात हा प्रश्न आहे. तुमच्या मुला मुलींना वेळ नाही त्यांच्या नोकरीच्या संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये, आणि वेळ नाही हे तर कारण आहेच, पण दुसरं कारण असं की त्यांच्या नात्या, तुमच्या आणि त्यांच्या नात्यामध्ये असं नातं कधीच निर्माण झालेलं नाही की तुम्ही एका ठिकाणी एका सोफ्यावर, एका डायनिंग टेबलवर बसून, एका पारावरती बसून कधी गप्पा मारल्या, असं कधीच झालं नाही. त्याच्यामुळे या वयामध्ये तशी अपेक्षा करणं हे चुकीचंच आहे खरं तर. पण तुम्ही आताही सुरुवात करू शकता, तुम्ही आताही पुढाकार घेऊ शकता, आताही तुम्ही तुमच्या मुलाला मुलीला जवळ घेऊन, सुनेला जवळ घेऊन, जावयाला जवळ घेऊन त्याच्याशी गप्पा मारू शकता. म्हणजे असं एक नातेसंबंध निर्माण झाले तर काही प्रश्न हे सुटू शकतील. नाहीतर काय की आपण आपल्या वयाचा, आपल्या अनुभवाचा अभिमान असावा, पण त्याचा दुराभिमान होऊ नये, त्याचा दुराग्रह असू नये की मला जास्त कळतं, मी चार पावसाळे जास्त पाहिले तसं, तर याच्यातून प्रश्न निर्माण होतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कायदा तर महत्त्वाचा आहे, तो अंतिम उपाय आहे, पण कायद्याने सगळे प्रश्न सुटतात असं मला वाटत नाही. एकमेकांची मनं दुखून, एकमेकांकडे पाठ करून, हिंसात्मक मार्गाचा उपयोग करून जर आपल्याला जीवन जगायचं असेल, आणि मला नाही वाटत की तुमच्यासारख्या साठ सत्तर ऐंशी वय पार केलेल्या माणसांना आयुष्याच्या उत्तरार्धात ते दुःख सहन होईल. काही झालं तरी आपला मुलगा, आपली मुलगी, आपला सून, आपले जावई, आपली नातवंड यांच्यापासून कायदेशीर प्रक्रियेमधनं जाऊन कोणताही ज्येष्ठ नागरिक सुखाचं, समाधानाचं आयुष्य जगू शकणार नाही.
मला निश्चितपणे वाटतं. त्याच्यामुळे कायदा हा अंतिम उपाय आहे निश्चित, पण त्याच्यापेक्षा आपले आपल्या मुलांशी, आपल्या मुलीशी, सुनांशी, जावयांशी, नातवांशी असलेले संबंध हे कशा प्रकारचे याचं जरा परीक्षण आपणच करायला पाहिजे. आमच्या पिढीने करायला पाहिजे, तुम्ही दोन्ही बाजूनी करायला पाहिजे. आणि ते जर का तसे सुदृढ नसतील, त्यांच्यामध्ये दुरावा असेल, तर आपण अधिक जवळ कसं येऊ याच्याकरता प्रयत्न करायला पाहिजे. मी आधीच म्हटलं की वेळ झालेला आहे, खूप जेवायची वेळ झालेली, मला पण भूक लागली, तुम्हालाही भूक लागली. तुमच्या सगळ्यांच्या तब्येतीचा विचार करता मी सांगितलं होतं मी दहा मिनिटात बोलतोय. बाबू दादाही आलेले आहेत, तर मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.